तो फेकून गेला. हॅलो फ्रेंड्स, तर मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवते आज. तुम्हाला माहीतच असेल आमच्या लाईफमध्ये काय घडलं आहे काय नाही, तर काही ना माहिती असेल काही ना नसेलही माहिती. तर दहा मार्च हा दिवस आमच्यासाठी खूप दुःखाचा होता. माझा सक्का मोठा भाऊ आज ह्या जगात नाही. त्या दिवशी तो आम्हाला सोडून गेला दहा मार्च या दिवशी. तर सकाळी काय झालं, खूप खूप अवघड जातं तुम्हाला सांगायला, मला कळत नाही मी कसं सांगू. तर ना त्या दिवशी सकाळी पाणी आलेलं होतं आमच्या इथे सिन्नरला, आणि पाणी आलं होतं, पाणी भरून झालं आणि आम्ही खाली आलो. त्या दिवशी सोमवारच होता आणि स जेवण करायला बसले मी. माझं जेवण झालं, शंभूला पण खाऊ घातलं आणि पप्पा घरी आलेले होते जेवण करण्यासाठी. तर ते जेवण करायला बसलेले होते आणि तेवढ्यात त्यांना मिस्टरांचा फोन आला की असं असं झालं आहे. मग त्यांनी आम्हाला काही सांगितलं नाही, पण ते असं घाईमध्ये गेले ना, तरी आईने विचारलं त्यांना का तुम्ही का बरं एवढं घाईमध्ये चालले, तर ते बोलले काही नाही, त्यांना कृष्णाला बाहेर जायचं आहे म्हणे म्हणून मी चाललं आहे. तर ते गेले. तरी आईंना विचित्र वाटलं, वेगळं वाटलं, म्हणून त्या दुकानी गेल्या त्यांना बघायला. तर दुकान वाढवलेलं होतं, दुकानाला कुलूप लावलेलं होतं आणि ते सगळे दोघे पण लोणारवाडीला गेलेले होते. आई शेजारी गेलं स्वीटमध्ये, तर त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं असं असं झालं आहे. तर त्यांना ना पायऱ्यासुद्धा चढवत नव्हतं, त्यांना इतका दम लागला. आणि त्या आल्या मग हळू तशाच आल्या हळूहळू वरती आल्या. तर तेवढा त्यांना दिदींचा फोन आला आणि तर त्या मी पुढं हॉलमध्ये बसलेल्या होत्या आणि त्या तसंच गॅलरीत गेल्या आणि त्यांच्याशी बोलत होत्या की त्या बोलल्या मग तुला काय एवढा दम लागला असं तसं. तर मग त्या त्यांना सांगत होत्या, तेव्हा माझ्या कानात फक्त एवढं लोणारवाडी नाव ऐकायला आलं होतं, माझी लगेच धाकधूक चालू झाली. मी त्यांना विचारत होते काय होय काय झालं सांगा मला सांगा. तर त्यांनी तेव्हा मला काहीच नाही सांगितलं. त्या फक्त बोलल्या चिवला फोन लावून विचार काय झालं काय म्हणून तिकडं असं. मी चिवला फोन लावला तर आहे ना ती मला बोलली आपल्या दादूने ना फाशी घेतली म्हणे. मी तिला विचारलं तू बरं आहे ना अजून? तेवढ्यात फोन कट घेत झाला आणि ना मला खरंच वाटत नव्हतं. मी माझा तो फोन होता ना तो तर आहे ना तसं मग आम्ही ओमनी ओम होते घरी, सगळे तिकडे होते, ओम घरी होते. आम्हाला आई मी माझ्या माझ्या सासूबाई, आम्ही मोठ्या सासूबाई, आम्ही सगळे लोणावळ्याला गेलो. त्याने ना मळ्यातच असं केलेलं होतं. मी जाता जाता नागेश्वर महाराजांना म्हणत होते की नागेश्वर महाराज माझ्या भावाला काहीच नका करू, मी तुमचे सोळा सोमवारचे उपवास पकडेल.
पण मला काय माहिती होतं, माझा भाऊ गेलेला होता त्यावेळी. मी तिथे गेलो तर मम्मी ते सगळं तिथं होतं आणि रडत होता चाळीच्या बाहेर आणि त्याने जाळीमध्ये केलं तसं आणि चाळीच्या बाहेर असं रडत होता. तर आहे ना, तिथे गेले मी त्याला, तिथे गेले आणि बघितलं तो डायरेक्ट लटकलेला होता. मला डायरेक्ट शॉक बसल्यासारखं झालं, खरंच वाटत नव्हतं. त्याची जीभ पूर्ण काळी झालेली होती, बाहेर आलेली होती. खूप खूप वाईट दिवस होता तो, तो दिवस आमचा. आम्हाला म्हणजे ना दुःख म्हणजे काय हेच माहिती नव्हतं. तो खूप मोठं दुःख देऊन गेला. आणि आज तीन महिने झाले, अजून आम्हाला समजलं नाही की त्यांनी याचं मागचं कारण, की त्यांनी असं का केलं. त्याचं लग्नसुद्धा ठरलेलं होतं, लग्नाची खूप हौस होती त्याला, लग्न पण करायचं होतं. आम्हाला त्याच्या मागचं कारणच समजलं नाही की त्यांनी असं का केलं. पोलीस कंप्लेंटही झाला, पण त्याचा काही फायदा नाही झाला. इतका चांगला भाऊ होता माझा, इतका गुणी वाघासारखा माझा भाऊ गेला तो देवाच्या घरी. त्यांनी कोणाचाच विचार नाही केला, त्याला मम्मी पप्पांचा विचार नाही आला, नाही कोणाचा नाही कोणाचा, माझाही नाही आला. असा दिवस येईल. मला अजूनही असं वाटतं की हे सगळं स्वप्न आहे आणि मी लवकरच या स्वप्नातून उठणार आहे आणि तुम्हाला माझ्यासमोर दिसणार आहे, तो आहे या जगात, असं वाटतं. देवाने प्लीज असं हे स्वप्न खरं करावं आणि माझा भाऊ परत मला द्यावा. तर तो आम्हाला आयुष्यभरासाठी रोज रोज त्याची आठवण आल्याशिवाय की बस क्षणसुद्धा जात नाही, दिवस जात नाही. कधी कधी विसरायला होतं की तो खरंच सोडून गेला, असं वाटतं तो आपल्यातच आहे, तो कुठेच नाही गेला, आपल्यातच आहे असं वाटतं. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, एक भाऊ आपल्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट असतो, भावाचं महत्त्व किती मोठं असतं आपलं त्या जीवनात, सगळ्यांना माहिती असेल. देव पण आहे ना अशा लोकांना नेत नाही ज्यांचं वय झालेलं आहे, जे वाईट आहे, ते एवढे त्रास देतात, ते लोक तसेच राहतात. देवाने माझ्या भावाचं आयुष्य एवढं कमी का दिलं असेल हेच कळत नाही. माझ्या आईबापांनी कसं विसरायचं त्याचं दुःख. एवढा मोठा मुलगा गेला त्यांचा, माझ्या आईचा पोटाचा गोळा एवढा मोठा गेला, एवढं मोठं करून. खूप प्रेमळ होता, त्यांनी सगळ्यांना खूप जीव लावला, कधी कोणाला उलट उत्तर देऊन कधी बोलला नाही.
तर असे चांगले माणसं का आवडतात देवाला? तेच मला तो खूप जीव लावायचा. मी माझ्या मिस्टरांना सुद्धा म्हणायचे, तुमच्यापेक्षा माझा भाऊ मला जास्त जीव लावतो. मी कधी एक फोन केला तरी कायम हजर असायचा. मग कधी गावात आला, सिन्नरला आला की शंभूला भेटल्याशिवाय जात नव्हता. मला फोन करायचा, तो उठलेला आहे का, झोपेल आहे. उठेला असला का त्याला भेटायला यायचा, त्याला घेऊन जायचा, फिरून आणून परत सोडायचा. मला ना सख्खे चुलत आम्ही चार भाऊ चार भाऊ चार बहिणी असं आहे. पण तो असा होता ना इतका, कधी कोणाला असं आमच्या प्रत्येक म्हणजे आमच्या चौघींचं जरी काम असलं ना तरी आम्ही त्याला म्हणायचो. तो कधीच नाही बोलला नाही. आम मला नाही तर आमच्या चौघींना सुद्धा तो कधीच नाही बोलला नाही. चौघींचेही कामं त्याने केले. आमच्यासोबत कुठे या आम्ही जरी गावात जरी आलो ना, दिवाळी दिवाळी रक्षाबंधन आम्ही सगळे सोबत जायचो ना, तर आम्हाला गावात यायचं असलं, कुठं फिरायला जायचं असलं तर सगळं तोच प्लॅन करायचा. त्यालाच जास्त उत्साह असायचा आणि त्याचा स्वभाव म्हणजे असा प्रेमळ होता खूप. तो भाच्यांनाही खूप जीव लावायचा. त्यांनी कधी असा भेदभाव नाही केला की हे सख्खे चुलत आहे असं नाही. शंभूला खूप नव्हतं की तो असं करेन, असं असा दिवस बघायला भेटेल त्याच्या बाबतीत. हे स्वप्नातही नाही वाटलं. त्यांनी हा दिवस कसा काय दाखवला देवच जाणो. तरी आम्ही ब्राह्मणालाही विचारलं, ब्राह्मण बोलला की तुझं आयुष्यच एवढं होतं म्हणे, तो जरी असं नसं केलं तर तो ॲक्सिडेंटमध्ये किंवा कशाने तो गेलाच असता म्हणे. मग देव का देतो एवढं लहान छोटं आयुष्य? द्यायचंच द्यायचं असेल तर मोठं द्यायचं, नाही तर नाही दिलेलं बरं ना. पण त्याची आठवण ठेवून गेला तो, आठवण त्याच्या आयुष्यभर जाणार नाही. म्हणताना शरीर मरता है नाम नाही मरता. असंच खूप प्रेमळ होता, खूप जीव लावणारा होता आणि खूप चांगलं कर्म करणारा होता तो. तो नक्की स्वर्गातच गेला असेल. माझ्या एकदा स्वप्नात आला होता तो. स्वप्नात आला आणि तो असं खूप गाडीवर आला आणि खूप असं गर्दीतून आला. तर आला तर आम्ही तिथे बसलेलो होतो, तिथं आला आणि मी त्याला विचारलं काय रे चल, तर काहीतरी का काहीतरी होतं कार्यक्रम वगैरे, तर त्याला म्हटलं चल जेवण करायला. तर तो बोलला की नाही मला भूक नाही आहे. म्हटलं काय रे, मग त्याला विचारलं चल काय रे कुठे गेला होता? एवढंच फक्त, एवढंच. लगेच तो गायब झाला, त्याचं उत्तर सुद्धा दिलेलं नाही. आणि अजून मम्मीच्या ह्याच्यात तर दोनदा तीनदा येऊन गेला. मम्मी मम्मी इकडे मम्मीच्या स्वप्नात पण दोनदा तीनदा आलेला. मम्मी किचनमध्ये काय स्वयंपाक करत होती आणि तो असा आला, तिथे असं सोफा आहे सरळ आमच्या किचनमध्ये, तर तिथे येऊन बसला आणि ते डोक्याला ते गमछा असतो ना तो असा बांधलेला होता. तर ना त्याचं तो डोळे तसे सुजलेले होते रडून रडून, म्हणजे खूप रडून रडून ते कसं सुजतात असे. तर ना मम्मी त्याच्यापाशी गेली आणि तेव्हाच डोक्याला हात लावून बसलेलं होतं. आणि मम्मीने जसं डोक्याचं ते सोडलं आणि खाली ठेवलं. मम्मी म्हणते असं का बरं डोक्याला हात लावून बसलाय, काढतो हात. हात काढला आणि खूप रडायला लागला तो, खूप खूप रडायला लागला. मम्मीने विचारलं काय म्हणे, काय काय रे, काय झालं होतं, का बरं तू असं केलं, असं विचारलं मम्मीने. काही नाही म्हणे. त्या दिवशी ना सकाळी ना चार वाजेपासून उठलेले होते पोरं माझे दोन्ही भाऊ. तर त्यांना ना मळ्यात पाणी पाण्याला जायचं होतं वाटतं, तर दोघंही सोबत गेलेले होते. आणि त्यानंतर ना आमचे वांगे चालू होतात वाटतं, मळ्यातले वांगे चालू होते. दोघं भाऊ वांगे खुडा खुडून घरी आले, आंघोळ केली. आंघोळ डोळे घालून असं बघत होता मम्मीकडे, नुसतं बघायचं. मम्मीला वाटलं असेल बघत असेल असाच, म्हणजे काही नसेल असं, म्हणजे बघतोय बुवा चाल. मम्मीला असं काही आयडियाच नाही ना, कारण त्याच्या मनासारखं होत होतं. त्याचं त्याचं लग्नही ठरलेलं होतं, त्याच्या आवडत्या मुलीसोबत त्याचं लग्न पण होणार होतं, सगळं त्याच्या मनासारखं होत होतं. मग त्या असा विचार कोणाच्या मनात येईल, असं कोण म्हणजे त्याला असं वा दुःखात आहे किंवा वाईट अवस्थेत याच्यात येतो असं कोणाला वाटलंच नव्हतं, कारण सगळं त्याच्या मनासारखंच होत होतं. तर त्या दिवशी सकाळी मग तो ना दहा वाजता का अकरा वाजता मळ्यातून तो घरातून आंघोळ करून मळ्यात गेला वाटतं. तर मळ्यात गेला तर घरी पाणी आलेलं होतं आणि गणा आणि त्यांनी मोटर लावलेली होती आणि ती मोटर बंद करण्यासाठी तो त्याला फोन करत होता. तो त्यांनी काय फोनच नाही उचलला, त्यांनी खूप फोन केले, फोनच नाही उचलला त्याने. आणि त्यानंतर ना मग झालं, मम्मी बाजारात गेली आणि म्हणून आमच्या गाई दो दोन का तीन गाई आहे, तर त्यांना पाणी पाजण्यासाठी ना मळ्यात जायला लागायचं. तर माझ्या भावाने फोन केला, माझा लहान भाऊ आहे ना, त्यांनी फोन केला, दहा पंधरा फोन केले असेल आणि त्याने एकही फोन नाही उचलला. तेव्हा बारा साडेबारा एक वाजले होते आणि साडेबारा एक वाजला होता तेव्हा त्यांनी फोन केला होता. साडेबारा बाराच वाजले असतील तेव्हा त्यांनी फोन केले, खूप फोन केले, त्यांनी एकही फोन नाही रिसीव केला त्याचा. तर मग तो तो स्वतः गेला मळ्यात गाई पाणी पाजायला. तर ना त्यांनी तिकडून तिकडून गाई सोडून आणली, पाणी पाजलं. आणि जेव्हा तो गाईला असं बांधायला गेला ना, जेव्हा वरती बघत होता, म्हणजे गाय बांधता बांधता असं वरती लक्ष गेलं, तेव्हा त्यांनी बघितलं आणि तेव्हा तो त्याच्यापाशी गेला. म्हणजे ना पहिले काय झालं, तो चाळीत जाऊन आला. चाळ अशी असते, तीन कप्पे असतात त्याला. तर मध्ये अशी बाज ठेवलेली होती, त्याच्यावर त्याचा फोन होता, खाली चप्पल काढलेली होती आणि जे असे मधले मध्ये असं ते कांदे साठवतो ना आपण, तर तिथे त्यांनी फाशी घेतली होती. आणि ते तो मध्ये माझा भाऊ आहे ना मळ्यात गेल्या गेल्या चाळीत जाऊन आला. चाळीत जाऊन आल्यानंतर त्यांनी गाई सोडून आणली, पाणी पाजलं, तर तिथे जाऊन आला. तिथं बाजीवर तिथं बाज होती ना, तर त्याच्यावर बसला आणि त्याचा फोन बघितला. फोनमध्ये ना तर तिथं दोघं म्हणजे त्यांचं लग्न ठरलं होतं ना, त्यांचं दोघांचं वॉलपेपर होता, दोघांचा वॉलपेपर होता. आणि ना त्यांनी फोन अनलॉक त्यांनी परतच ठेवला फोन खाली आणि गाई सोडून आणली आणि पाणी पाजलं आणि परत बांधायला गेला. तर चाळीच्या मागे ते बांधायला लागते गाई, पुढे का मागं, पुढेच वाटतं. तर तो बांध बांधता बांधला आणि असा वर खाली वाकलेला होता, तर वर त्याला तो दिसला, तिथे गेला. तो एवढं काबर त्यांनी असं वरती कवळी मारली, त्याला वरती उचललं, पण तो पूर्ण जड झालेला होता, जड झालेला होता आणि तो गेला होता तेव्हाच त्याच्या म्हणजे ना त्या त्यांनी बघायच्या आधी त्यांनी दोन तास अगोदर, दोन का तीन तास अगोदर केलेलं होतं, दोन तास तरी अगोदर केलेलं होतं. आणि मग तिथं जवळपास कोणीच नव्हतं. आमचे बाबा घरात त्या मळ्यातल्या घरामध्ये झोपलेले होते. त्यांनाही अजून आजही खूप दुःख वाटतं की मी तिथं असून माझ्या नातूने असं केलं. देवाने मला काय नाही नेलं मग त्याच्याऐवजी असं वाटतं आमच्या बाबांना. आमचे बाबाही खूप रडतात अजूनही. त्यानंतर मग तो तिथे जवळपास घर आहे काकांचे, त्यांच्या इथे गेला. त्यांना आवाज दिला तर त्यांना खूप धडधड होत होती. आईने त्याला ना असं कुशीत घेतलं. त्याने ना असे गेले, मी गेले ना तेव्हा तेव्हा सगळे गोळा झालेले होते. मी सगळ्यात लेट गेले आणि माझ्या बहिणी माझ्या नंतर आल्या. आम्ही सगळे म्हणजे सगळे गोळा झाल्यावर मग मला समजलं, सगळ्यांना समजल्यानंतर मी गेले तिथं. मग हळूहळू मग आम्हाला घरी आणलं, मग त्याला पोस्टमॉर्टमला नेलं आणि मग नंतर मग घरी आणलं. काय करू शकतो आता, तो गेला देवाच्या घरी मला सोडून. आजी बाबा म्हणतात त्यांनी आम्हाला देवाने आम्हाला का बरं नाही नेलं, आमचा एवढा भारी भाऊ, आमचा एवढा भारी नातू, एवढा हिरोसारखा, त्याला घेऊन गेले. देवाकडे मी आता एवढीच प्रार्थना करू शकते की जे तो जिथे कुठे असेल त्याला सुखाचं ठेव, त्याला कोणतंच संकट येऊ नको देऊ देवा.
कधी देवाकडे मागताना असंच मागायचे की माझ्या भावांना सगळं सुख मिळू दे. ते खूप कष्ट करायचे का शेतामध्ये, त्यांच्या खूप चांगले दिवस येऊ एवढं मागायचे मला देवाकडे. पण हा असा दिवस बघायला भेटेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. एवढं मोठं दुःख तो देऊन गेला. आम्हाला दुःख म्हणजे काय खरंच माहितीच नव्हतं. म्हणजे आमच्या आजपर्यंत मा असा क्षणच अनुभवलेला नाही आहे आम्ही की आमच्या लाईफमध्ये असं कधी घडलं आहे कोणासोबत, असं नाही. पहिल्यांदा त्याने घडलं आणि त्याच्यासोबत घडलं, ते खूप मोठं दुःख आहे. खूप म्हणजे आयुष्यभरासाठीचं दुःख आहे ते, आम्ही विसरणार नाही आयुष्यभर. एवढं मोठं दुःख तो देऊन गेला.